सभासदांचं हित जोपासणे हे संस्थेचं ध्येय, चेअरमन बबन चौगुले यांचं वक्तव्य. स्पर्धात्मक युगात सभासदांचं हित जोपासणे हे संस्थेचं ध्येय असून गेली वीस वर्ष लक्ष्मी ग्रामीण बिगर पतसंस्थेचे संचालक ते जोपासतात. सर्वसामान्य ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी कटिबद्ध आहेत, असं प्रतिपादन संस्थेचे चेअरमन बबनराव चौगुले यांनी काढले. ते संस्थेच्या विसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. येथील देशभक्त रत्न कुंभार सभागृहात ते लक्ष्मी ग्रामीण बिगर सहकारी शेती पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात पार पडली. संस्थेचे एकूण आठशे तेरा सभासद असून वार्षिक उलाढाल पस्तीस कोटी एक्केचाळीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे अठरा रुपये आहे. ठेवी सहा कोटी एकोणऐंशी लाख एकतीस हजार एकशे तेवीस रुपये आहे. या आर्थिक वर्षात सात लाख सतरा हजार दोनशे तेवीस निव्वळ नफा झाला आहे. दहा टक्के लाभांशाची सभासदांना देण्यात येणार आहे. ऑडिट वर्ग अ देण्यात आला. यावेळी दत्तवाडची कन्या प्रियांका खोत हिची लेफ्टनंटपदी नियुक्ती झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. तर शैक्षणिक, खेळ व इतर प्रकारात प्रावीण्य मिळवलेल्या सभासदांच्या मुलांचा सत्कार करण्यात आला. सभासद हे बहुतांशी शेतकरी असल्याने त्यांना गुरुदत्त शुगरचे ऊस विकास अधिकारी संग्राम घोरपडे यांनी ऊस शेतीला उपयुक्त खते व त्याचं नियोजन यासंबंधी तर कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेतीसाठी उपयोग याविषयी माहिती दिली. यावेळी सुभाष शिरशे शिरहट्टी, बाबगोंडा पाटील, उत्तम कांबळे, अजित वठारे, आर बी सूर्यवंशी, प्रकाश परीट, दत्तवाड यांच्यासह सभासदांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बाबा महाराज मठाचे मठाधीश ऋषिकेशानंद महाराज, प्रकाश पाटील, देवेंद्र चौगुले, सूर्यकांत चौगुले, महादेव पवार, कुमार कुंभार, रामचंद्र बिरणगे, ए सी पाटील, अशोक नेरले, त्याचबरोबर सर्व संचालकांसह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम स्वागत व्हाईस चेअरमन चंद्रशेखर मोहिते यांनी केलं. ठरावाचं वाचन मॅनेजर मल्लीनाथ कल्याणवार यांनी केलं, तर आभार सूर्यकांत चौगुले यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.